आज आपण आठवण काढणार आहोत एका जादूगराची. हा जादूगर दुसरा तिसरा कोणी नसून संगीत विश्वातील जादूगर RD Burman म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके पंचमदा. आज त्यांचा जन्मदिवस आणि त्याच निमित्ताने आपण त्यांची काही आठवणींना उजाळा देणार आहोत. संगीतकार तर खूप होऊन गेले, परंतु पंचमदा म्हणजे इनोव्हेशनचा झंझावात. आशा भोसले म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडक्या आशाताई ह्या एका मुलाखतीमध्ये म्हणतात की तो माझ्या खूपच मागं लागला होता, शेवटी मी काय करणार, मी त्याला होकार देऊन टाकला. आशा भोसले आणि पंचमदांची जोडी म्हणजे म्युझिक क्षेत्रातलं म्हणजे संगीत क्षेत्रातली सगळ्यात अजरामर जोडी. एकदा तर पंचमदांनी गुलजार साहेबांना मुसाफिर हू यारो हे गाणं ऐकवण्यासाठी पूर्ण मुंबई फिरवली होती. आणि अजून एक गोष्ट म्हणजे रूप तेरा मस्ताना म्हणजेच किशोरदा आणि पंचमदा ह्यांचं डुएट म्हणजे संगीत क्षेत्रातील इतिहासाचं सगळ्यात गाजलेलं डुएट. ह्या गाण्यामध्ये म्हणजे रूप तेरा मस्ताना हे गाणं अगदी वन टेकमध्ये ह्या दोघांनी मिळून गायलेलं होतं. पंचमदांना वाजवायला वाद्य नको होती, त्यांना एखादा पाण्याचा ग्लास जरी दिला तरी त्यातनं ते संगीत निर्माण करू शकत होते, एवढी त्यांच्यात ताकद होती. आता आज त्या व्यक्तिमत्वाचा जन्मदिवस आहे. आज पंचमदा जरी आपल्यामध्ये नसले परंतु त्यांनी आपल्याला जे काही अजरामर संगीत दिली आहेत, जे काही गाणी दिली आहेत ते आपल्याला नेहमीच लक्षात. RD बर्मनचं म्हणजेच पंचमदांचं तुमचं आवडतं गाणं कोणतं हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तोपर्यंत NewsDotz मी अंशु काशीद.